नमस्कार, BLW news नेटवर्क मध्ये सर्वांचं स्वागत. भारत हा मुळामध्ये संस्कृती प्रधान देश आहे. या भारतामध्ये हजारो वर्षापासून वेगवेगळे उत्सव, वेगवेगळ्या प्रथा, वेगवेगळ्या परंपरा, वेगवेगळ्या चालीरीती, रूढी चालत आलेल्या आहेत. त्या आजही वर्तमानामध्ये तेवढ्याच श्रद्धेने पाळल्या जातात. भविष्यात सुद्धा त्याच श्रद्धेने पाळल्या जाव्यात अशा पद्धतीच्या अतिशय शेताला धरून, उद्योगाला धरून, भारताच्या उज्ज्वल अशा इतिहासाला धरून या परंपरा आहेत. त्यातीलच एका परंपरेवर आपण बोलणार आहोत. भारत कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये एक मोठा वर्ग हा शेतीवर अवलंबून आहे, शेतीतल्या प्राथमिक व्यवसायावर अवलंबून आहे. म्हणून बरेचसे सण, उत्सव, परंपरा ह्या शेतीशी निगडीत असल्याचं आपल्याला दिसतं. त्यातलीच आज नागपंचमी. नागपंचमीविषयी बोलत असताना महत्वाचा येतो तो साप, कारण शेतकऱ्याचा मित्र म्हणून आपण सापाकडे पाहतो आणि शेतकऱ्याची एक संस्कृती आहे. कृषी संस्कृतीचं खास वैशिष्ट्य कोणतं असेल तर हा शेतकरी बाप, हा बळीराजा आपल्यावर कुणाचे उपकार ठेवून घेत नाही. ज्यांनी ज्यांनी आपल्यावर उपकार केले त्याचं त्याचं पूजन करून हा उपकारातनं ऋणमुक्त होण्याचा नेहमीच प्रयत्न करतो. जसं आपण पाहतो, वडाचं झाड हे सर्वात मोठं ऑक्सिजन देतं, म्हणून भारतीय संस्कृतीमध्ये वडाची पूजा केली जाते. तुळशीचं झाड आपला जवळपासचा परिसर अतिशय शुद्ध करतं, म्हणून तुळशीला सुद्धा आपल्या संस्कृतीमध्ये अनन्यसाधारण असं महत्व आहे. आईच्या दुधानंतर आपण गाईच्या दुधाची महिमा गातो, म्हणून गायीमध्ये सुद्धा आम्ही 33 कोटी देव पाहण्याची भूमिका घेतो. यातूनच आपल्या लक्षात येतं की हा बळीराजा कुणाचेही उपकार ठेवून घेत नाही. दिवसभर नव्हे तर वर्षभर काबाड कष्ट करून राबणारा माझा बैल, त्या बैलाचं सुद्धा पूजन करून त्याच्या ऋणातनं उतराई होण्याची भूमिका शेतकऱ्याची असते. म्हणून शेतकऱ्याचा मित्र म्हणून आपण ज्या सापाकडे पाहतो त्या सापाला सुद्धा आपण पूजन केलं पाहिजे, त्या सापाला सुद्धा आपण जपलं पाहिजे, त्याचं संवर्धन केलं पाहिजे, त्याच्यावर प्रेम केलं पाहिजे. अशा पद्धतीची मानवाची ही खरी भूमिका शेतकरी आपल्या वर्तनातून दाखवत असतो.
सापाबद्दल काही भौगोलिक माहिती या अनुषंगाने सांगणं गरजेचं आहे. हजारो सापांच्या जाती आहेत, सगळे साप विषारी नसतात. जवळपास 7 साप हे विषारी असतात. तसं पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये त्यातले 4च साप हे आढळतात असं आपल्याला वेगवेगळ्या माध्यमातून कळतं. आणि म्हणून सापाला शेतकऱ्याचा मित्र म्हणून पाहत असताना शेतीमधला माल नासाडी करण्याचं सर्वात मोठं काम हे उंदीर करत असतं आणि उंदीर सापाचं आवडतं खाद्य आहे. त्याच्यामुळे उंदराला खाणारा साप, जमीन भुसभुशीत करणारा साप आणि शेताला सुरक्षित ठेवणारा साप हा शेतकऱ्याचा मित्रच आहे. म्हणून या मित्राची पूजा केली जावी. या मित्राचं एखाद्या दिवशी खऱ्या अर्थाने कृतज्ञ भावाने आपण त्याच्याबद्दलचा एक आदरभाव व्यक्त करावा, यासाठी नागपंचमी आहे. पण दुर्दैवाने नागपंचमीचं बदलत्या काळामध्ये जर आपण रूप पाहिलं तर प्रतिकात्मक पूजा केली जाते, तिथपर्यंत ठीक होतं. म्हणजे घरामध्ये आम्ही लहान असताना माझी माय ही घरामध्येच एक चांगल्या पद्धतीनं, खरं तर प्रत्येक स्त्री एक चित्रकारच असते आणि घरामध्ये मग ग्रामीण भागात घराच्याच भिंतीवर ही सापाचं चित्र काढलं जायचं आणि त्याला प्रतिकात्मक पूजलं जायचं. परंतु आता नवीन ज्यांना आपण मम्मी म्हणतो त्या मम्मीचं रूप जर आपण पाहिलं तर ते माईसारखं सोज्वळ दिसत नाही. ती वारुळाकडे जाते, वारुळामध्ये दूध ओतते, परंतु दूध हे सापाला विनाशकारी असतं हे विज्ञान सांगत असताना सुद्धा मग आम्ही ज्या दिवशी माझा बळीराजा सापाची पूजा करायला सांगतो त्या दिवशी सापाला मारण्याचं काम आपण करत असू तर हे पुण्य आहे का पाप आहे याचा शोध घेतला पाहिजे. म्हणून भारतीय कृषी संस्कृतीमध्ये सापाची प्रतिकात्मक पूजा करावी. आणि आता साप कुठे आपल्याला दिसलाच तर तो काही आपल्याला होऊन आपल्या मार्गावर येत नाही, त्याच्यावर कोणी प्रतिकार केला तर तो नैसर्गिक गुणधर्म आहे सापाचा डंक मारणे. आपलं विष त्याच्याजवळ ती शक्ती ईश्वराने दिलेली आहे, त्याचं ते संरक्षण कवच आहे, त्या कवचाचा तो खऱ्या अर्थाने वापर करत असतो. म्हणून नागपंचमीच्या दिवशी सांगणं एवढंच आहे की खऱ्या सापाबद्दल आपण कृतज्ञ भाव व्यक्त केला पाहिजे. याबद्दल 12व्या शतकामध्ये महात्मा बसवेश्वराचं एक वचन अप्रतिम आहे, चिंतनीय आहे. ढोंगी माणसावर प्रहार करणारा आहे. जे बेगडी माणसं असतात, जे भक्तीचा बाजार मांडतात, ज्यांनी भक्तीचं दुकान मांडून खऱ्या अर्थाने भक्ती विक्रीस काढलेली आहे, अशा ढोंगी माणसाबद्दल महात्मा बसवण्णा काय म्हणतात पहा.
दगडाची नागमूर्ती पाहून दूध वहा म्हणती, अप्रतिम वचन आहे. या देशातल्या प्रत्येक व्यक्तीनं खर तर या वचनाचं पारायण करावं एवढं चिंतनीय वचन आहे. ढोंग उघडं पाडणार आहे, दांभिकपणा उघडं पाडणार आहे. महात्मा बसवण्णा असं म्हणतात, दगडाची नागमूर्ती पाहून दूध वहा म्हणती, जिवंत नाग दिसताच मारून टाका म्हणती, भुकेला मानव आल्यास पुढे जा म्हणती, न जेवणाऱ्या लिंगास नैवेद्य दाखवा म्हणती, आमच्या कोडल संघाच्या शरणांना पाहून उपेक्षा केल्यास ढेकळावर दगड पडल्यागत होईल त्यांची स्थिती. स्पष्टीकरण फार सोपं आहे. दगडाच्या सापाला तुम्ही प्रतिकात्मक पूजा तिथपर्यंत ठीक होतं, दूध व्हायला कोणी सांगितलं? ज्यांना दूध भेटत नाही असे अनाथ या देशामध्ये लाखोने सापडतील, करोडोने सापडतील. म्हणून आजच्या दिवशी त्यांच्या जर मुखामध्ये दुधाचा थेंब गेला तर खऱ्या अर्थाने ती नागपंचमी आहे. ते कदाचित त्या नागदेवतेला तेच अपेक्षित आहे. पण आम्ही ढोंगी आहोत, आम्ही दांभिक आहोत, आम्ही भक्तीचा देखावा करणारी माणसं आहोत. आम्ही दगडाच्या नागाची पूजा करताना त्यावर लाखो लिटर दूध वाहतो. असं म्हटलं की काही जणाला फारच मग संस्कृतीचा अभिमान वाटायला लागतो आणि मग ते म्हणतात आमची संस्कृती आहे ती. संस्कृतीच्या मुळाशी महापुरुषांनी काय सांगितलंय हे आम्ही समजून घ्यायला तयार नसतो. अरे बाबांनो, जिवंत नाग आल्यानंतर जर तुमची ती संस्कृती आहे दगडावर दूध वाहण्याची, तर जिवंत नाग आल्यानंतर मग तुम्ही त्याला मारता का? त्याला का जिवंत ठेवत नाही? साक्षात नागदेवता तुम्हाला दर्शन देण्यासाठी आली ना. मग तेव्हा मात्र तुमच्यामधली संस्कृती कुठे जाते? तेव्हा मात्र तुमच्यामधलं राक्षस तत्व जागं होतं आणि तुम्ही त्याला जिवंत मारण्याचं काम करता. हे करता कामा नये. त्याच्या पुढे जाऊन ते म्हणतात, त्याचा दाखला देऊन, एखादा भुकेला आपल्या घराच्या समोर आल्यानंतर आपण त्याला अन्न देणं अपेक्षित असतं, पण पुन्हा आपण त्याला पुढे जा म्हणतो आणि जो नैवेद्य खातच नाही त्याच्या समोर मात्र आम्ही नैवेद्य दाखवतो आहोत. आणि हा जो ढोंगीपणा आहे तो महात्मा बसवेश्वराला अपेक्षित नाहीये, कुठल्याही महापुरुषाला अपेक्षित नाहीये. आणि म्हणून आपण आपल्या संस्कृतीचा अभिमान निश्चित ठेवलाच पाहिजे, पण अभिमान ठेवत असताना त्या संस्कृतीने आपल्याला नेमकं काय सांगितलेलं आहे त्याच्या मुळाशी जाणं आणि मूळ अर्थ शोधणं हेच खऱ्या अर्थाने शोध पत्रकारितेचं गमक आहे. आणि म्हणून नागपंचमीच्या या दिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच आपण निश्चित आपली संस्कृती पुढे घेऊन जात असताना परंपरा, सण, उत्सव, रूढी या सगळ्या गोष्टी आपल्या संस्कृतीला धरून आहेत, त्या अत्यंत आनंदाने, उत्साहाने साजरे करत असताना मात्र संस्कृतीचं आणि देशाचं कुठेही अवडंबर होणार नाही याची काळजी घेऊया. अशा पद्धतीची काळजी घ्यावीच असं आजच्या दिनी निश्चितच सांगेन.